जय शिवराय. आत्ता वाघेरा करून आता मी चाललेलो आहे रामशेज हा दुर्ग करण्यासाठी. या रामशेज दुर्गाची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आता देण्यात येणार आहे. हा जो समोर दिसतोय रामशेज, दिसायला एकदम छोटा आहे म्हणून याला म्हटलं जातं मूर्ती लहान कीर्ती महान. हा तब्बल पासष्ट महिने हा झुंजत राहिला होता दुश्मनांशी, कधीही त्यांना जिंकता आला नाही, असा अजिंक्य राहिलेला असा हा रामशेज दुर्ग आहे. आता या दुर्गाची आता आपण सफर करणार आहोत. संपूर्ण इतिहास तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. चला तर आता निघूया आपण रामशेज दुर्गाच्या दिशेने.
छत्रपती संभाजी महाराजांशी जोडले गेलेले इतिहासातील एक सुवर्णपान दुर्ग रामशेजच्या लढाईला वाहिलेले आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांनी तब्बल पासष्ट महिने हा दुर्ग झुंजत ठेवला होता. संभाजी राजांच्या जीवनावर आधारित कादंबऱ्यांमध्ये व पुस्तकात या लढाईचे वर्णन वाचायला मिळते. मराठा साम्राज्यातील बरेचसे दुर्ग सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात व घनदाट झाडींमध्ये होते. रामशेज दुर्ग मात्र यास अपवाद ठरतो. नाशिकच्या जवळ असलेला हा दुर्ग मैदानी प्रदेशात आहे. संपूर्ण नाशिकमधून या दुर्गाचे दर्शन करता येते. मूर्ती लहान पण कीर्ती महान ही उक्ती सार्थ ठरवणारा दुर्ग म्हणजे रामशेज. रामशेजच्या लढाईचे वर्णन सर्वप्रथम मुघलांच्या कागदपत्रात वाचायला मिळाले व खरा इतिहास उजेडात आला. रामशेज या शब्दाचा अर्थ रामाची शय्या असा होतो. वनवासात असताना भगवान श्रीराम यांनी याच डोंगरावर काही दिवस मुक्काम केला होता. त्यामुळे प्राचीन काळापासूनच या डोंगराला व या दुर्गालाही रामशेज हे नाव मिळाले आहे. शिवछत्रपतींच्या निधनानंतर मराठेशाहीला सहज नामोहरम करता येईल या उद्देशाने औरंगजेबाने शहाबुद्दीन फिरोज जंग या सरदाराला महाराष्ट्राच्या मोहिमेवर पाठवले होते. त्या काळात नाशिक व आसपासचा प्रांत मुघलांच्या ताब्यात होता. औरंगजेबाच्या आक्रमणाची कुणकुण लागताच संभाजी राजांनी रक्षणार्थ साल्हेरचा किल्लेदार रामशेजवर रवाना केला. ऐतिहासिक कागदपत्रात रामशेजच्या किल्लेदाराचे स्पष्ट नाव सापडत नाही, परंतु बहुतांश इतिहासकारांच्या मते सूर्याजी जेधे हे रामशेजचे किल्लेदार होते.
हे रामशेज दुर्गावरचं हे गणेश कुंड आहे. हे आपण पाहता त्या ठिकाणी हे गणेश कुंड.
रामशेजच्या लढाईने दुर्गाच्या किल्लेदाराचे कार्यही इतिहासात अजरामर केले आहे. औरंगजेबाचा सरदार फिरोज जंग रामशेजवर चाल करून आला तेव्हा दुर्गावर केवळ सहाशे मावळे होते. चार पाच तासात दुर्ग ताब्यात घेऊ असा फिरोज जंगचा उद्देश होता. त्यासाठी त्याने नाना तऱ्हेने हल्ला चढवला, वेढा कडक केला, सुरुंग लावले, मोर्चे बांधले, तसेच लाकडी धबधबे तयार करून त्यावर तोफा चढवल्या. तरीही रामशेज हाती येत नव्हता. गडावरच्या मावळ्यांनी गोफणीच्या दगडांच्या सहाय्याने प्रतिकार चालू ठेवला होता. किल्लेदाराने चहूबाजूंनी मुघली सैन्यावर हल्ला चढवले. मुघलांचे मनसुबे धुळीस मिळवले गेले. मग वेढा फोडण्यासाठी संभाजी राजांनी पाच ते सात हजारांची फौज पाठवली. युद्ध झाल्यावर मात्र मुघलांना माघार घ्यावी लागली. फिरोज जंग दुर्गाचा वेढा सोडून जुन्नरला निघून गेला. नंतर औरंगजेबाने बहादूर खानाला रामशेजला पाठवले. दुर्ग जिंकण्यासाठी त्याने मांत्रिकाचा अवलंब केला, परंतु त्यास अपयश आले. मुघली सैन्याचा धीर मात्र सतत चार वर्षाच्या अपयशाने खचून गेला होता. बहादूर शहाने संतापून रामशेजच्या पायथ्याशीच बरीच जाळपोळ केली. औरंगजेबाने कासिम खान किरमानी या सरदाराला अखेरीस रामशेजच्या मोहिमेवर पाठवले, परंतु तोही अपयशाचा धनी ठरला. एवढा छोटासा गड मराठा सैन्याने तब्बल पासष्ट महिने अजिंक्य ठेवला होता. हा रामशेजवरील चोर दरवाजा आहे. आपण पाहतात खूपच बिकट अशी ही वाट आहे. या ठिकाणाहून शत्रूला वर येणं खूपच अवघड असायचे, त्यामुळे याची रचना तशी केलेली आहे. या ठिकाणी हा दरवाजा आपण बघत आहात. वरतून आल्यानंतर या ठिकाणी आपण या दरवाजाच्या बाहेर येतो आणि या ठिकाणी आपल्याला हे संपूर्ण चोर दरवाजाचं संपूर्ण बांधकाम या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कशा पद्धतीने हे बांधकाम केलेलं असायचं चोर दरवाजाचं, जेणेकरून शत्रू सहज या ठिकाणी पोहोचू नये, उद्दिष्ट हे असायचं. आणि जरी आला तरी त्याला इथून वर येणं जरा अवघडच असायचं आहे. त्यामुळे या चोर दरवाजाची अशी रचना केलेली असायची.
हे संपूर्ण आतील बाजूचा कशा पद्धतीने आहे ते दाखवायचा प्रयत्न करतोय. ही वाट समोरून आपल्याला वरतून ही वाट खाली येते आणि आता आपण पुन्हा या ठिकाणीवरनं वरती जाऊया आणि वरती कशा पद्धतीने आहे ते पाहूया आपण. दिसताना हा समोर बुरुज दिसतो आणि या बुरुजाच्या पाठीमागे दुर्ग मराठ्यांनी साडेसहा वर्ष मुघलांविरुद्ध लढवला होता. या दुर्गाबद्दल अशी आख्यायिका सांगितली जाते की येथे श्रीराम जेव्हा श्रीलंकेकडे जात होते तेव्हा त्यांनी या ठिकाणी काही काळ वास्तव्य केले होते. श्रीराम या दुर्गावर विश्रांतीला जायचे आणि तिथे त्यांची शेज आहे म्हणून या दुर्गाला रामशेज असे नाव पडले. सिंहगड, प्रतापगड असे सह्याद्रीच्या रांगेतील बरेचसे दुर्ग घनदाट जंगलात आहेत, डोंगर दऱ्यांमध्ये वसलेले आहेत. परंतु रामशेज हा दुर्ग एका सपाट आणि मोकळ्या मैदानावर आहे. रामशेज दुर्गाजवळचा एकमेव दुर्ग म्हणजे त्र्यंबकगड, परंतु तो देखील येथून आठ कोस अंतरावर आहे. ही सर्व परिस्थिती पाहता दुर्ग अगदी एकाकी होता. संभाजी राजांनी स्वतः लक्ष घालून प्रत्येक दुर्गावर मुबलक प्रमाणात दारुगोळा उपलब्ध करून ठेवला होता. दुर्गावरच्या किल्लेदाराने मावळ्याने जनावरांचे कातडे लावून लाकडाच्या तोफा बनवल्या आणि दुर्गावरून खाली तोफगोळ्यांचा मारा सुरू केला. या आक्रमणाने शहाबुद्दीन खान पार गांगरून गेला. पाच महिने झाले पण तरीही दुर्ग काही जिंकता आला नाही. मोगलांचे तोफगोळे दुर्गावर पोहोचत नव्हते, पण दुर्ग तर जिंकायचा होता. मग त्याने आपल्या सैनिकांना आजूबाजूच्या जंगलातील झाडे तोडायला सांगितली. सगळी लाकडे जमा केली आणि दुर्गाच्या उंचीचा ऐंशी ते नव्वद तोफा आणि दोनशे सैनिक बसतील एवढा मोठा लाकडी बुरुज बनवला. याला लाकडी दमदमा असेही म्हणतात. या लाकडी बुरुजावरून मोगल सैनिक दुर्गावर तोफांचा मारा करू लागले. मराठे सुद्धा या लाकडी बुरुजांवर तोफगोळे डागत होते. मोठे घनघोर युद्ध चालू झाले होते. मराठे मागे हटाय तयार नव्हते. शहाबुद्दीनच्या हाती यश येत नव्हते. दोन वर्षानंतरही रामशेज दुर्ग अजिंक्यच राहील.